पानिपतच्या युद्धामध्ये अब्दालीने रसद तोडली होती मराठ्यांची, तरी पण मराठे तीन दिवस लढत होते बिना अन्न पाण्या वाचून. महाराष्ट्र सरकारने पण पहिल्या दोन दिवसामध्ये आंदोलनाच्या अगदी रसद तोडली, दुकानं बंद ठेवायचे आदेश दिले, पाणी बॉटल अगदी पन्नास रुपयाला घ्यावी लागली. पण यांना माहीतच नाही मराठ्यांचा इतिहास. मराठा खडा तो सरकार से बडा. मग गावोगावून मदत निघाली. माझा पण एक छोटासा हातभार. माझ्या शेतामध्ये आज जेवढी फळं निघली तेवढी मी या गाडीमध्ये भरलीत आणि ती घेऊन चाललोय आणि घेऊन चाललोय लढण्यासाठी. मराठ्यांनो मुंबई सोडायची नाहीये आरक्षण भेटेपर्यंत, कारण की हा गरजवंताचा लढा आहे. आजपर्यंत खूप अन्याय सहन केलाय, आत्ता अन्याय सहन नाही करायचा. आणि गाडी पूर्ण भरली आहे, याच्यामध्ये मोसंबी आहे, ड्रॅगन फ्रूट आहे आणि पेरू आहे. फळं अगदी फ्रेश आहेत, शेतामधून काढलेली आहेत, शेतकऱ्याच्या शेतामधली फळं आहेत आणि ही चालू चालवली आहेत मुंबईला गरजवंत मराठ्यांसाठी. तुम्ही कितीही रसद तोडली तरी मराठा कधीच मागं सरणार नाही. मराठा त्यांचा हक्क घेणारच आणि त्यानंतरच परत येणार. तोपर्यंत मराठ्यांनो र-, लढा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. तुम्हाला कोणतीही गरज लागली तरी गावगाड्यामधून ती गरज मुंबईला पोहोचणार आणि मुंबईमध्ये मराठे अगदी ठाण मांडून बसणार.
रात.